कोपरगाव तालुक्यातील कोकमढाण परिसरातील अद्यावत आणि सर्व सेवा सुविधायुक्त अशा आत्ममलिक डिसेंबर ते जून या कालावधी दरम्यान आरोग्य तपासणी महाशिबिर सुरू करण्यात आले आहे या शिबिरात रुग्णांसाठी अनेक प्रकारच्या तपासण्या आणि उपचार सवलतीच्या दरात उपलब्ध आहेत या शिबिर कालावधीत सर्व प्रकारचे एक्स रे शंभर रुपये सर्व प्रकारची सोनोग्राफी चारशे रुपये केस पेपर सर्व इन हाऊस व स्पेशलिस्ट डॉक्टरांचे मोफत बायपास सर्जरी मोफत टक्के सवलत स्कॅन व लॅब यामध्ये पन्नास टक्के सवलत तसेच एन आय यू सेवा पूर्णपणे मोफत यासह जनरल वॉर्ड विभागाअंतर्गत चार्जेसवर पन्नास टक्के सवलत देणार असून त्याचबरोबर बीपी शुगर सामान्य आरोग्य तपासणी एक्स रे इको दंत आरोग्य तपासणी व प्राथमिक दंत उपचार नेत्र तपासणी लॅब चाचण्या सीबीसी बी एस एल करण्यात येणार आहेत आत्मा मलिक हॉस्पिटलमध्ये एक्स रे सिटी स्कॅन सोनोग्राफी चार अत्याधुनिक ऑपरेशन थिएटर त्यात डायलिसिस मशीन फुफ्फुस मेंदू किडनी व हृदय विकारासंबंधी सर्व सुविधा उपलब्ध असून हॉस्पिटलमध्ये आय सी यू अठरा बेड एन आय सी यू खाटांचे हे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे सदर शिबिर सुरू झाल्यापासून आतापर्यंत रुग्णांनी या सुविधांचा लाभ घेतला असून सदर शिबीर एकवीस जून जागतिक योगा दिनापर्यंत चालणार आहे यात पस्तीस हजार रुग्णांपर्यंत पोहोचण्याचे उद्दिष्ट हॉस्पिटल प्रशासनाने ठेवले आहे तर या शिबिराचा सर्व नागरिकांनी या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट व आत्मा हॉस्पिटलचे अध्यक्ष नंदकुमार सूर्यवंशी यांनी केले आहे याबाबत त्यांनी अधिक माहिती दिली आहे आणि शिबिरामध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे या माहिती मी तर या शिबिरामध्ये जो कोणी सर्व सर्व रोग निदान शिबिर आहे आणि या सर्व रोग निदान शिबिरासाठी जो कोणी रुग्ण या ठिकाणी येईल त्याला कोणताही केस पेपर असणार नाही केस पेपरची फी असणार नाही ती पूर्णपणे पूर्णपणे मोफत तपासण्या होती आता हे शिबीर जे आहे ते एकवीस जून पर्यंत चालणार आहे म्हणजे आंतरराष्ट्रीय योगा दिवस जो आहे एकवीस जून दोन हजार पंचवीस त्या दिवसापर्यंत हे शिबीर चालणार आहे आणि दररोज या ठिकाणी रुग्ण त्यांच्या त्यांच्या व्यवस्थेनुसार किंवा आवश्यकतेनुसार या हॉस्पिटलमध्ये येऊन शिबिराचा लाभ घेऊ शकतात साधारण पस्तीस हजार रुग्णांना या व्यवस्थेचा लाभ देण्याचा आम्ही योग दिनापर्यंत ठरवलेलं आहे आणि या माध्यमातून आम्ही सोनोग्राफी म्हणजे या कालावधीमध्ये हो सोनोग्राफी कोणत्याही प्रकारची सोनोग्राफी असेल ती चारशे रुपये मध्ये होईल लॅब तपासण्या ज्या आहेत त्या पन्नास टक्के सूट सुट देऊन होतील एक्सरे कोणताही प्रकारचा असेल तर तो शंभर रुपयामध्ये होईल औषधांमध्ये वीस टक्के सूट ही देण्यात आलेले तर कोणतीही औषधं तुम्ही या ठिकाणी घेतली या शिबिर कालावधीमध्ये तर तुम्हाला वीस टक्के सूट मिळेल त्यानंतर दंतरोग डोळ्यांची तपासणी दातांची तपासणी या सगळ्या गोष्टी ज्या आहेत फ्री फ्रीमध्ये होणार आहेत आणि रूट कॅनल ज्या उपचार आहे तो आ, त्या तारखेपर्यंत एक हजार रुपयामध्ये रूट कॅनलचा उपचार होणार आहे त्याचबरोबर या ठिकाणी आत्मा मलिक हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशी कॅथलॅब आहे आणि या ठिकाणी हार्टच्या संदर्भातले म्हणजे हृदयाच्या संदर्भातले सर्व तपासण्या आणि पुढचे जे काही ऑपरेशन वगैरे हो होतात अंजिओग्राफी अंजिओप्लास्टी बायपास सर्जरी सर्वच्या सर्व गोष्टी या या ठिकाणी मोफत होतात आणि या शिबिर कालावधीमध्ये पण त्या मोफतच चालू राहणार आहेत तर दुसरी गोष्ट आहे की या ठिकाणी आय पी डी जे रुग्ण असतील म्हणजे आपल्या जनरल वॉर्डमध्ये जे रुग्ण हे होतील म्हणजे ऍडमिट होतील तर त्या रुग्णासाठी जनरल वॉर्डचे जे चार्जेस आहेत ते ही या कालावधीमध्ये आम्ही पन्नास टक्के केलेले आहेत आणि पन्नास टक्क्यामध्ये रुग्णाला म्हणजे कमीत कमी खर्चामध्ये चांगला दर्जेदार उपचार हा रुग्णाला व्हावा आणि रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा किंवा आम्ही काळजी घेतो विक केअर आत्मा क्युअर म्हणजे आत्मा प्रत्येकाचा अंतर आत्मा परमेश्वर हे हाच बरा करतो परंतु काळजी घेण्याचं काम आमच्या हातात आहे ही जी आश्रमाची किंवा हॉस्पिटलची त्यागलन आहे ते घेऊनच आम्ही हे कार्य करण्याचं ठरवलेलं आहे त्याचबरोबर ऍडमिट होणाऱ्या रुग्णांसाठी सकाळी नाश्ता दुपारी जेवण रात्रीचं जेवण रुग्ण आणि रुग्णाबरोबर असणाऱ्या एका नातेवाईकांसाठी हॉस्पिटल जेव्हापासून चालू आहे तेव्हापासून हे मोफत आहे आणि हे शिबीर कालावधीमध्ये पण मोफत राहणार आहे त्यामुळं जेवणाचा नाश्त्याचा कर्जही अं या रुग्णाला किंवा रुग्णाच्या नातेवाईकांना होत नाही तर अशा पद्धतीने ही जी आत्मा मालिक हॉस्पिटल केलेली सुविधा आहे आणि दिलेली अं हे काही शिबिर कालावधीमध्ये मध्ये जे काही सेवा देण्याचं ठरवलेलं आहे त्या सेवेचा लाभ हा जास्तीत जास्त रुग्णांनी म्हणजे कमीत कमी आम्ही पस्तीस हजार अं काउंट ठरवलेला आहे की पस्तीस हजार रुग्णांना ही सेवा द्यायची एवढ्या कालावधीमध्ये परंतु पन्नास हजार आले लाख आले दीड लाख आले तरी सुद्धा आम्ही या सगळ्यांना ते उपचार या सिबीर कालावधीमध्ये आत्ता सांगितलेल्या पद्धतीने मोफत पद्धतीने होणार आहेत तर सर्वांना विनंती आहे की या सेवेचा लाभ आपण घ्यावा आत्मा मालिक ऑपरेशन थिएटर्स आहे आणि कोणत्याही प्रकारचे ऑपरेशन करण्याची सुविधा आत्मा मध्ये त्याचबरोबर हृदयरोगाच्या संदर्भातल्या सगळ्या प्रक्रिया या ठिकाणी केल्या जातात त्याच्यासाठी डॉक्टर आहेत त्याचबरोबर दोन फिजिशियन या ठिकाणी कायमस्वरूपी उपलब्ध आहेत त्याचबरोबर अ रेडिओलॉजी म्हणजे एक्स रे सिटी स्कॅन सोनोग्राफी याच्यासाठी हाऊस कायमस्वरूपीचे डॉक्टर या ठिकाणी उपलब्ध आहेत त्याचबरोबर दंत रोग डोळ्याचे रोग या संदर्भाच्या तपासणी करणारे डॉक्टर्स उपलब्ध आहेत आणि ज्या नेप्रॉलॉजी किंवा बाकीच्या मोठ्या शस्त्रक्रिया करायला लागतील किंवा या संदर्भाच्या गोष्टी असतील तर सर्व ऑन कॉल डॉक्टर्स या हॉस्पिटलला अटॅच आहेत तर ज्या ज्या वेळेला हे गरज पडतात त्या त्या वेळेला हे डॉक्टर्स येतात त्या सुविधा देतात सेवा पुरवतात त्यामुळं सर्व प्रकारच्या हॉस्पिटल आणि सर्व सुसज्ज अशा सुविधा या ठिकाणी उपलब्ध असल्यामुळं रुग्णाला जास्त त्रास म्हणजे इकडं तिकडं जाण्याचा त्रास होत नाही लॅब ही इनावसच आहे आपली तपासणीची रक्ताचे नमुने किंवा बाकीच्या गोष्टी तपासण्याची लॅब सुद्धा हॉस्पिटलमध्येच आहे